शहरामध्ये म्हणजे अनेक पुणे, मुंबई इथंही हास्य क्लब आहे. लाखो रुपये देऊन लोक तिथं हसायला जातात. मग माझं म्हणणं आहे की जिथं गोरवाडकर सरांसारख्या माणसाने, दिघे सरांसारख्या माणसाने असं सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं, इथं मोफत हसायला येणार नाही, पण हास्य क्लबमध्ये अगदी जाऊन येतात. घरातले काम करायचं अनेकांना जीवावर येतं. सकाळी गार्डनमध्ये 20-20, 30-30 चकरा मारतात. सांगायचं तात्पर्य हे आहे की माणसाने हसलं पाहिजे. माणसं हसत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. फक्त एकच आहे की जिथं हसायचं तिथंच हसलं पाहिजे. काल माझ्या घरी एक तरुणी आली, म्हणजे तिच्या वडिलासोबत आली. आल्यानंतर ती माझ्याशी भांडत होती सकाळी सकाळी 7 वाजता. तर म्हटलं, माझ्यावर तर आईचे चांगले संस्कार आहे, मी खूप चांगला माणूस आहे. मग ही सकाळी 7 वाजता मी झोपेतून उठल्यावर का भांडायला लागली? ती म्हणे, सर मी तुम्हाला समजावून सांगते, तुमचं नाव महाराष्ट्रात असेल नसेल मला माहीत नाही, पण माझ्या वडिलांना तुम्ही तुमच्यासोबत हास्यकविता ऐकायला नेऊ नका. मी म्हटलं, ताई अहो मी खूप चांगला माणूस आहे. अजिबात नाही म्हणे, तुम्ही 8 दिवसापूर्वी माझ्या वडिलांना हास्यकविता ऐकायला घेऊन गेले, तेव्हापासून ते रात्री 2 वाजता एकटेच उठून हसायला लागले म्हणे. मग मी म्हटलं, ताई यामध्ये माझी चूक नाही, यामध्ये तुझ्या वडिलाचा प्रॉब्लेम आहे. त्यांना विनोद समजून घ्यायला जर 12-12 तास लागतात त्याला मी काय करू, त्याला मी काय करू? मग मी त्या ताईचं दर्शन घेतलं. तुम्ही म्हणाल काय घेतलं? कसं आहे, लोक कार्यक्रमात असतात हे ठीक आहे हो, पण लोक रात्री जर हसत असेल तर ते आपल्या कार्यक्रमाचं यश आहे.
क्या बात है.
असे काही किस्से घडत जातात. एकदा राजकारणापासून सुरू करू. एकदा माझ्या काही मित्रांनी मला निवडणुकीला उभं केलं. मी राजकारणातला माणूस नाही, मला ते आवडत पण नाही, पण एकदा उभं केलं. ते म्हणले, Surase सर काय नाव आहे म्हणले तुमचं महाराष्ट्रात, तुम्ही मताधिक्य खूप घेणार म्हणले. ग्रामपंचायतची निवडणूक होती. आता मी साधा माणूस, शेतकरी, थोडीशी प्राध्यापकी वगैरे हे करून, लेखन करून, कार्यक्रम करून माझं चांगलं चालू होतं. आणि राजकारणाचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो की ज्याचं चांगलं चाललं त्याला उद्ध्वस्त करायचं असेल तर राजकारणात ढकलून द्यायचं. माझ्या घरचे म्हणे, अहो तुम्ही त्या नादाला लागू नका, पण माझ्या मित्रानं ऐकलं नाही. राजकारणाचे खरे शत्रू मित्र असतात, लक्षात घ्या, विरोधक नसतात, मित्र असतात आणि जवळचे असतात. मला उभं केलं, निवडणूक झाली, तालुक्यामध्ये प्रचंड उत्साह होता की बाबा सगळ्या लोकांचा निकाल एका बाजूला आणि माझ्या निकालावर पत्रकारांचं लक्ष होतं. ते म्हटलं, बाबा हास्यकवी आहे, एवढं नाव आहे, यांना खूप मताधिक्य होणार. निकालाचा दिवस होता, तहसीलदार साहेबांनी सगळे सेटिंग वगैरे ते मतात लावलेली होती, भोंगे लावले होते, सगळ्यांचा निकाल लागला साहेब, सगळ्यांचा निकाल लागला, 5 वाजले पण माझा निकाल लागेना.
मग एक कार्यकर्ता माझ्याकडे पळत आला. मी म्हटलं, सर आपला काय प्रॉब्लेम? ते म्हणे, सर प्रॉब्लेम नाही, विश्व रेकॉर्ड झाला म्हणे, ते मतदान मोजायला उशीर लागत असेल म्हणे, प्रचंड मोठं आहे म्हणे. तुम्ही मी एक पोतं गुलाल तुझ्या अंगावर टाकू म्हणे. म्हटलं मला मारून टाकतो का, जरा दम मार, एकदा निकाल लागू दे. दुसरा म्हणे फटाके फोडू का? म्हटलं जरा दम मार, निकाल लागू दे. आणि 5च मिनिटात साहेबांनी माझा निकाल घोषित केला. मला फक्त आणि फक्त 2च मतं पडली होती. जर माझं लग्न झालं नसतं तर मला माझंच मत पडलं असतं. नशीब माझ्या बायकोने मला मतदान केलं. काही उमेदवाराला बायको आणि सख्खा भाऊसुद्धा मतदान करत नाही, मी पाहिलेलं आहे. मग मी खूप चिडलो, अरे म्हटलं माझे लाखो रुपये गेले, हां मला तुम्ही आता काय कर्जबाजारी करता काय? ते म्हणे सर विक्रम कुठलाही असो, तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरा म्हणे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीला जाऊन विचारा, एकतर जास्त मताचा विक्रम आहे नाहीतर कमी मताचा विक्रम आहे. जास्त मताचा विक्रम आजपर्यंत झालेला आहे, पण कमी मताचा विक्रम का होत नाही? तुमच्या नावावर आला ना म्हणे 2 मताचा. त्याला म्हणलं काय मला महाराष्ट्र बँकेत पीक कर्ज काढायला पाठवतो काय आता फाईल घेऊन? असे काही किस्से आजूबाजूला घडत जातात. मी इकडं निघालो आणि मी विनोदी माणूस आहे. मला सुरुवातीला सांगायला आवडेल की कोरोनामध्ये स्वतः डॉक्टरांनी सांगितलं होतं हा माणूस जगू शकत, एवढा सिरियस होतो. मला जर कुणी वाचवलं असेल गोरवाडकर सर, मी खरंच गणपती बाप्पा आणि तुम्हा सर्व रसिकांचे मनापासून आभार मानतो की मला माझ्या विनोदाने वाचवलं, माझ्या विनोदाने वाचवलं. मी जर विनोदी नसतो, ते म्हणले की तुम्ही कोणाच्याही रूममध्ये जाता त्यांना हसवता, हे खूप चांगलं आहे. डॉक्टर लोक सांगायचे कोरोना असताना कोणाच्याही रूममध्ये जायचं, हसवायचं त्यांना. ते म्हणले तुम्ही आमचं खूप मोठं काम करता. इकडे येत होतो, गल्लीमध्ये एक मुलगा आपल्या आईला आवाज देत होता, मॉम. ते म्हणे मॉम. परत म्हटलं आपल्याला नसेल, म्हणलं आपल्याला मॉम कशाला, मरायला म्हणाल का? मी थोडं पुढे गेलो, परत ते म्हणलं अगं मॉम मला जरा सांस्कृतिक कार्यक्रमाला जायचं आहे. मग मी थोडं थांबलो. मी म्हटलं खरे इकडे बारक्या, म्हटलं खरे आज तू आईला मॉम म्हणतो, उद्या बापाला बॉम्ब म्हणशील आणि परवा आजोबाला अणुबॉम्ब म्हणशील. मग ते म्हणे सर तुम्ही तुमच्या कामाला चालले ना मालेगावला, सरळ निघायचं म्हणे, माझ्या नादाला लागायचं नाही. मग कसे लहान मुलांचे शाप खूप भयानक असतात, खूप भयानक असतात, पण त्यांच्या नादाला न लागलेलं बरं. कोरोनामध्ये बघा दररोज सकाळी 7 वाजता फोन यायचे, तुम्ही घेतली का? रस्त्याने चालतानाही लोक विचारायचे, सर तुम्ही घेतली का? माझ्या नातेवाईक विचारा. अरे म्हणलं बाबा मी सज्जन माणूस आहे, मला असं नका विचारू ना, लोक संशयानं पाहते ना माझ्याकडे. मग ते काय होतं बघा की सासरा म्हणाला जावायला मी घेतली तुम्ही घेतली का? सासरा म्हणाला जावायला मी घेतली तुम्ही घेतली का? जावई म्हणाला झाकणच खोलतोय. सासरा म्हणाला पाहुणे मी देशीचं नाही मी लशीचं बोलतोय.
अरे काय 8 वाजता सुरू करता काय म्हणे जावाई बापू? ते म्हणे नाही, आता घेतली का म्हणल्यावर मला फक्त तेच दिसतं म्हणे. असे काही किस्से असतात. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या अशिक्षित बापाने मला हे सांगितलं की आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला लागतं. मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला लागतं, पण आपले शिकलेले लोक ते 31/12ला साजरं करतात. मागच्या 31/12ला मला माझ्या मित्राचा फोन आला रात्री 1 वाजता. म्हणे विष्णू तू कुठे आहे? म्हणलं मी माझ्या घरी आहे, चांगला आहे, तू कुठे आहे? ते म्हणे मी माझ्या कॉलनीत आहे, पण मला माझं घरच सापडाना म्हणे. मग कधी कधी समाजसेवा अंगलट येते, कधी कधी येते. मग मी माझ्या पत्नीला विचारलं की थोडे माझा मित्र जरा संकटात आहे आणि मी असं पुस्तकात वाचलेलं आहे की जो मित्र माणसाला संकटात